हरि ओम. योगदास जय गणेश जोशी यांनी निरूपण केलेला ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ अभंग 19वा, ओवी क्रमांक 78. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. हरिनाम म्हणजे परमात्म्याचा नामगजर हा आता त्यांचा मंत्र झाला आहे. मंत्राने शक्ती मिळते. मंत्र म्हणजे एखादी गोष्ट प्राप्त करण्याची युक्ती असते. मंत्राने प्राप्त कर्माला योग्य दिशा मिळते. मंत्र म्हणजे परमात्म्याच्या नावाचा जप. हरिनामाच्या मंत्राने त्या श्रीहरीचा जप करायला, त्याची उपासना करायला आपल्याला साधन मिळते. त्या श्रीहरीचा जप केला की त्या श्रीहरीची गोडी लागून आपण सांसारिक रिपूंपासून मुक्त होतो. भौतिक भवसागर विनासायास पार कसा करावा हे आपल्याला हरिनामामुळे समजते. सगुणातून निर्गुणात प्रवेश कसा करावा त्याची युक्ती हरिनामामुळे आपल्याला सापडते. आपल्या या मानवी जीवनाला योग्य दिशा मिळते. नरदेही आत्मप्राप्ती हाच एकमेव हेतू असतो. त्या आत्मद्वारी कसे प्रविष्ट व्हावे याचे गुह्य ज्ञान हरिनामामुळे आपल्याला उलगडते. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. हरिनाम म्हणजे परमात्म्याचा नामगजर हे आता त्यांचे शस्त्र झाले आहे. ते पुढे म्हणतात की या शस्त्राने यमे कुळ गोत्र वर्जियेले. हरिनामाच्या शस्त्राच्या धाकाने मृत्युदेव यम आमच्या घराची वाट विसरला आहे. नामस्मरणाच्या शस्त्राने जीवनातील त्रासदायक भौतिक वस्तुजगतात अडकविणारे रिपू कापून टाकले जातात. आपले भौतिक जीवन शुद्ध होते. त्यायोगे आपला आत्मोद्धार होतो. आपण जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. म्हणजेच मृत्युदेव यम अशा भक्ताच्या वाटेला जात नाही. तसेच आपल्या कुळाचाही उद्धार होतो. हरिनामाचा पिढ्यानपिढ्या वसा घेतला जातो.
संपूर्ण घराण्यात हरिनामाचा अव्याहत गजर सुरू राहतो. संपूर्ण पिढी भक्तिमार्गी लागून मुक्त होते. स्वतः श्री ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली. त्यांच्या सर्व भावंडांनी ऐच्छिक समाधी घेतली. त्यांना महाथोर आध्यात्मिक वारसा होता. त्यामुळे मृत्युदेव यम त्यांच्या आणि त्यांच्या भावंडांच्या वाटेला जायला धजला नाही. सारांश काय तर सर्वांनी हरिनामाचा सतत गजर करावा आणि जीवनमुक्त व्हावे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हरि ओम.